नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष राजाराम बापू पाटील. महाराष्ट्रातील सर्व जनतेनं हा व्हिडिओ ऐका आणि एकमेकाला शेअर करा. आपणाला ह्या स्पर्धेच्या युगात आपणाला जर व्यवसाय करायचा असेल तर एक कायदा आहे, तो म्हणजे एक कमिशन एजंट. आता हे ह्या ज्या ओला कोला ही जी ॲप आहे, तसं तुम्ही ॲप काढू शकता का? तुम्ही ॲप काढू शकता. ओला कोलाचं जे ॲप आहे ते इथं महाराष्ट्रात चालणार नाही. आज तुम्हाला कायद्यानं आर टी ओवाले परवानगी देतील का? परवानगी तुम्हाला मिळेल. आता ह्या ॲपसाठी मी तर महाराष्ट्रातील ज्यांना हा व्यवसाय करायचा आहे आणि दोन पैसे कमवायचे आहेत त्यांनी ॲप बनवा. पण ते ॲप हे ओलासारखं ओलासारखं ह्यांची देश पातळीवरती चालणार नाही, त्यांचं कायदा असतं. मग तुम्ही त्याला काळी पिवळी मीटर टॅक्सी जोडू शकशीला, रिक्षा जोडू शकशीला, पण पर्यटक परवान्याची गाडी तुम्हाला जोडता येणार नाही किंवा कुठलं सुद्धा काही नाही, त्याला तुम्हाला सरकार मान्यता देईल. आता हे ॲप जर तुम्हाला बनवायचं म्हणलं तर तुम्हाला प्रथम आर टी ओला अर्ज करावा लागेल. अर्ज केल्यानंतर आर टी ओवाले तुमच्या त्या ॲपची पडताळणी करतील. तुमचं कार्यालय ज्या आर टी ओला तुम्ही अर्ज करणार त्या कार्यालयातच पाहिजे आणि तुमची ॲपची मर्यादा ही त्यांच्या कार्यक्षेत्रापुरतीच हवी आहे. म्हणजे तुम्ही म्हणशीला की ते ॲपवरती मी गाडी, तेच ॲप मी सांगलीला चालवन, तेच ॲप मी कोल्हापूरला चालवन, असं नाही नाही. कारण ह्याला नियम असतात. रिक्षांना टॅक्सीना मर्यादित क्षेत्र दिलं जातं, त्याच क्षेत्रात व्यवसाय करायचा असतो. म्हणजे तुम्ही तिथली गावं येणार त्याच्यात तुम्ही आता समजा उदाहरणार्थ तुम्हाला मी सांगतो की M M R T region ही मुंबईतली आहे आणि त्या रिजनचा एरिया आहे एक हजार पंचवीस गावातला. म्हणजे इकडं वसई तालुक्यातली एक तीस गावं येतात, इकडं मुंबई महापालिका, ठाणे महापालिका, कल्याण डोंबिवली, कर्जत, खोपोली, अलिबाग अशा जवळजवळ आठ महापालिका आणखीन सात नगरपालिका येतात. त्यातली गावं नगरपालिका ही सगळी एरिया आला पाहिजे, परंतु ती तुम्हाला ॲपनं फक्त त्या एरियेतलंच भाडं मीटर आणि त्याच्यात तुम्ही मीटरमध्ये शासनाचे पैसे तुमच्या ॲपला जाऊ शकता. म्हणजे रिक्षाचं भाडं हे दिसलं पाहिजे त्याच्यात. आणि त्यानंतर ती गाडी तुम्हाला बाहेरचं कुठलं भाडं घेता येणार नाही, ह्या क्षेत्राच्या बाहेरचं तुम्हाला बुकिंग घेता येणार नाही. त्याच्यासाठी गाडी लॉक जी पी एसद्वारे ती तुम्हाला करता आली पाहिजे. अशी तुम्ही ॲप बनवा. आणि तुम्हाला कुठल्या एरियातलं, समजा पुण्यासाठी बनवायचं असलं तर पुन्हा आर टी ओला अर्ज करा.
एम एम आर टी क्षेत्रासाठी जर तुम्हाला बनवायचं असेल तर त्या एम एम आर टी क्षेत्रात दहा आर टी ओ येतात. आता भाईंदर आर टी ओ बी झालेला आहे, इकडं विरार आर टी ओ आहे, पेन आहे, पल पनवेल आहे, नवी मुंबई आहे आणि मुंबईत चार आर टी ओ आहेत. ह्या कुठल्याही आर टी ओकडे तुम्ही अर्ज केला तर तो एम एम आर टी एच्या बैठकीत तुमच्या अर्जाची समीक्षा होईल, अधिकाऱ्याची नियुक्ती केली जाईल, त्या सगळ्या ॲपची पडताळणी केली जाईल, तुमचं कार्यालय हे पाहिलं जाईल, त्याच्यात डॅशबोर्ड हा आला पाहिजे, म्हणजे त्या चालकाचा नाव, पत्ता, त्याचा लायसन नंबर, बिल्ला नंबर, ह्या सर्व गोष्टी त्या ॲपमध्ये आल्या पाहिजे आणि ते क्षेत्र आलं पाहिजे त्याच्यात. म्हणजे तुम्ही कुठलं भाडं घेतलं तर त्या एम एम आर टी क्षेत्रातीलच एरियात ह्या रिक्षा आणि टॅक्सी मीटरनं व्यवसाय करणार ह्या तुम्ही, आणि तुम्हाला मिनिमम कमिशन ठेवावं लागेल. कमिशन एजंट म्हणून तुम्हाला मान्यता मिळू शकते ह्या ॲपला, हे लक्षात ठेवा. आणि मग तुम्ही स्वतःचा व्यवसाय करू शकता. मग तुम्ही पाचशे गाड्या, हजार रिक्षा तुम्ही जोडू शकता, तुम्ही यंत्रणा उभा करू शकता, परंतु तुमचं ॲप हे मर्यादित क्षेत्रापुरतंच असणार आहे, हे मात्र लक्षात ठेवा. तुम्हाला कुठली पर्यटक परवान्याची गाडी जोडता येणार नाही, कुठली टू व्हीलर जोडता येणार नाही किंवा काय नाही. ज्यांना मान्यता दिलेली आहे ती तर महाराष्ट्रातील तज्ज्ञांनी ह्या ॲपचं संशोधन करा, अशी ॲप तयार करा, ॲपला तुमच्या पद्धतीनं नाव द्या आणि तुमचा व्यवसाय करा. आता हे जर तुम्हाला हे परमिशन घ्यायची म्हणलं तर ट्रेड सर्टिफिकेट लागतं, तुम्हाला आर टी ओला अर्ज करावा लागेल, त्याच्यात आर टी ओवाले सुधारणा सुचवतील. तुमचं कार्यालय त्यांच्या क्षेत्रातच पाहिजे, म्हणजे तुमचं मुख्य कार्यालय हे तुम्ही ठेवशीला कोल्हापूरला, सांगलीला, पुण्याला आणि मुंबईत, हे असं कुठलीही तुम्हाला परवानगी मिळणार नाही. म्हणजे तुम्हाला पुण्यासाठी बनवायचं असेल तर पुण्यासाठी, नागपूरसाठी बनवायचं असेल तर नागपूरसाठी. तर मराठी लोकांनी आता पुढं आलं पाहिजे. तुम्हाला आता आयडिया मिळालेली आहे, तुम्ही आर टी ओला अर्ज करा. पाच लाख रुपये तुम्हाला फी भरावी लागेल. तुमचं कार्यालय हे तिथंच त्यांच्या क्षेत्रात असलं पाहिजे. म्हणजे तुम्ही नागपूरला जर तुम्ही हे केलं, नागपूरच्या आर टी ओला अर्ज केला, नागपूर महापालिकेसाठी त्या क्षेत्रासाठी जर तुम्ही हे ॲप तयार करत असशील, जरूर ॲप तयार करा. नागपूर आर टी ओला तुम्ही हे करा. आर टी ओनी परमिशन दिल्यानंतर रीतसर तुम्ही गाड्यांची नोंदणी करू शकता, त्यांचे डॉक्युमेंट तुम्ही जोडू शकता, त्यांना व्यवसाय ऑनलाईनद्वारे देऊ शकता. पण <coughs> तुम्हाला असं कुठलंही कमिशन जादा घेता येणार नाही. पर भाड्यापोटी तुम्ही पाच रुपये किंवा तीन रुपये हे तुम्हाला ठेवावं लागेल. रीतसर त्याला शासन मान्यता देईल आणि वाहतूक व्यवस्था सुधारेल. तर मग आता महाराष्ट्रात प्रत्येकानं ॲप बनवायची तयारी करा, आर टी ओला अर्ज करा आणि काळी पिवळी रिक्षा टॅक्सी मीटरनं ज्यांना मीटर बसलेले आहे त्याच गाड्या तुम्ही जोडू शकशीला, हेही मात्र लक्षात ठेवा. आणि शासन मग तुम्हाला रीतसर मान्यता देईल. तुम्हाला ट्रेड लायसन काढावं लागेल, पाच लाख रुपये फी भरावी लागेल. जो कायदा आहे त्या कायद्याप्रमाणे चाललं. आणि जर तुम्ही तशी ॲप तयार केली, मग हे ॲप कोणीही तयार करू शकेल, मी असं काही नाही. अगदी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री जरी म्हणले की मला नागपूरसाठी माझं स्वतःचं ॲप तयार करतो, मी यंत्रणा उभा करतोय, हा त्यांचा वैयक्तिक व्यवसाय होईल, कमिशन एजंट म्हणून होतील, ते अर्ज करू शकतात. आर टी ओ विभाग कायद्यानुसार त्यांना परमिशन देतील. काही जर तुमच्या ह्या ॲपमध्ये काही सुधारणा असतील किंवा काही बाकीचे काही कागदपत्र कमी असतील तर आर टी ओवाले सूचना करतील, हे कागदपत्र तुम्हाला जमा करावे लागतील आणि मग आम्ही त्याला परमिशन देऊ. हे रीतसर आहे. आणि तर मग आता प्रत्येकानं आपापल्या विभागात ॲप तयार करा. अगदी पुण्यातसुद्धा दहा बारा ॲप चालतील, मोठा व्यवसाय निर्माण होईल. मुंबई महानगर क्षेत्रात तर दहा बारा ॲप चालतील. बिंदास ॲप बनवा. हा व्हिडिओ जेवढा जास्तीत जास्त शेअर करता येईल तेवढा करा आणि व्यवसाय निर्माण करा. कोणीही व्यक्ती ॲप बनवू शकते आणि आपला व्यवसाय करू शकते. रीतसर त्याला परमिशन मिळेल, त्यात कुणाचंही दुमत नाही. पण लोकेशन ट्रॅक एवढंच त्याच्यात राहणार आहे महत्त्वाचं म्हणजे. आणि तुम्हाला तेवढ्या पुरतंच तुम्हाला जो विभाग निवडलायसा त्या विभागात येणारी गावं वगैरे जी काय आहेत, क्षेत्र आहे, तेच ॲप मर्यादित राहील, हे मात्र विसरू नका. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, सर्वांच्यापासून सर्वाजवळ पोचून द्या, म्हणजे ॲप बनतील. धन्यवाद.